अर्जुनी मोर, राजीवनगर व बर्डटोली येथील घटना. शिजलेले कच्चे मांस व लोखंडी साहित्यासह दोन बंदुका जप्त. वन्यप्राणी डुक्कर आणि चितळी शिकार करणारे चार आरोपींना रंगेहाथ अटक. अर्जुनी मोरगाव शहराला लागूनच असलेल्या राजीवनगर, ताडगाव येथे दिनांक एक सप्टेंबर रोजी वन्य प्राण्याची शिकार करणारे दोन आरोपींना शिजलेली भाजी आणि कच्चा मांस आणि शिकारसाठी वापरलेल्या लोखंडी साहित्य व बंदूकसहित रंगेहात पकडल्याची घटना समोर आली. या शिकार प्रकरणात पकडण्यात आलेल्या आरोपींची नाव विशाल प्रभू शहारे, भोजराज बावणे, आरोपी दुर्गेश बावणे, सर्व राहणार राजीवनगर, ताडगाव, तर बलदेवसिंग धर्मद्रसिंग टाक, राहणार बरडटोली, अर्जुनी मोर असे आहे. सविस्तर माहिती अशी की दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेदरम्यान राजीवनगर येथील आरोपी विशाल शहरे यांच्या घरी वन्यप्राणी चितळाचे मांस असल्याची गुप्त माहिती मिळताच वन विभागाला मिळाली. त्या आधारे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांनी आपल्या ताफ्यासह मौकास्थळी धाड टाकून आरोपीच्या घराची कसून झडती घेतली असता वन्यप्राणी चितळाचे चार किलो पाचशे ग्राम मांस व शिकार करण्यासाठी उपयोगात येणारे दोन नग लोखंडी सळई, दहा नग लोखंडी फासे इत्यादी अवजारे त्यांच्याकडून हस्तगत केले. केलेली शिकार ही एकट्याने केलेली नसून सामूहिक असल्याचे लक्षात येताच आरोपीकडून अधिक तपास सुरू करण्यात आला. दरम्यान दिलेल्या माहितीनुसार मौजा बर्डटोली, अर्जुनी मोर येथे असलेला त्याच्या सोबती बलदेव सिंग धर्मेंद्र सिंग टाक व इतर आरोपी सोबत संगनमत करून वन्यप्राणी चितळ व रानडुकराची शिकार केली असल्याची लक्षात आले. आरोपी बलदेव सिंग टाक यांच्या घराची चौकशी केली असता वन्यप्राणी चितळाचे शिजवण्यात आलेले मांस व वन्यप्राणी डुकराचे कच्चे मांस आढळून आले. शिवाय शिकारीकरिता वापरण्यात आलेल्या दोन नग भरमार बंदूक जप्त करण्यात आले. वन्यप्राणी रानडुक्कर व चितळ याचा शिकार प्रकरणी वन गुन्हा अन्वये जारी करण्यात आला असून आतापर्यंत एकूण चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच पुढील तपासात आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.